नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाच हजार नऊशे चौसष्ट क्विंटलची किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता चार हजार पाचशे रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सतरा हजार आठशे चौतीस क्विंटलची किमान दर होता पंचवीसशे रुपये, कमाल दर होता चार हजार सातशे रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार सहाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो बत्तीस हजार नऊशे पंचवीस क्विंटलची तर किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता पाच हजार दोनशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर होता सव्वीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चोवीसशे क्विंटलची तर किमान दर होता दोन हजार रुपये, कमाल दर होता चार हजार रुपये व सर्वसाधारण दर होता पस्तीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो दहा हजार दोनशे एक्क्याऐंशी क्विंटलची तर किमान दर होता पंचवीसशे रुपये, कमाल दर होता चार हजार पाचशे रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार पाचशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नाशिक येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो नऊशे तेहतीस क्विंटलची तर किमान दर होता तीन हजार आठशे रुपये, कमाल दर होता पाच हजार पन पन्नास रुपये व सर्वसाधारण दर होता चार हजार तीनशे पन्नास रुपये. आता पुढले बाजार समिती मित्रांनो, कोपरगाव येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो एक हजार पाचशे बावन्न क्विंटलच्या अवकाळी मित्रांनो कांद्याची तर किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये व सर्वसाधारण दर होता चार हजार पंचेचाळीस रुपये. आता पुल तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.